रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं लोणंद नगरीमधून कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेची मिरवणूक सकाळी साडेसात वाजता या ठिकाणी आयोजित केलेली होती त्या या मिरवणुकीमध्ये मालोजीराजे विद्यालय व ज्युनियर कॉलेज लोणन या विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी त्याचबरोबर न्यू इंग्लिश स्कूल मुलींचे ज्युनियर कॉलेज लोणन यांच्या विद्यार्थिनी या दोन्ही विद्यालयाचा सर्व स्टाफ असे सर्व विद्यार्थी सहकारी शिक्षक बंधू भगिनी शिक्षकेतर कर्मचारी मिळून सर्वसाधारणपणे सव्वा दोन हजार विद्यार्थी या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले होते या दोन्ही विद्यालयांच्यामध्ये अडीच हजार विद्यार्थी आज या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आशीर्वादाने स्वतःचं शिक्षण पूर्ण करीत आहेत प्रत्येक वर्षी या मिरवणुकीचं एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी सहकारी बंधू भगिनींच्या माध्यमातून निर्माण करण्यात येत असतं कर्मवीर अण्णांच्यावर जीवापाड प्रेम करणारे या दोन्ही संकुलातील सर्व सहकारी शिक्षक आहेत या मिरवणुकीच्या कामामध्ये या लोणंदनगरीतील सर्व नगरपंचायत असेल विविध संस्था असतील संस्थांचे पदाधिकारी असतील या सर्वांचे ला या ठिकाणी विशेष सहकार्य या मिरवणुकीला लाभत असतं विशेषतः लोणंद शहर पोलीस स्टेशननी यावर्षी अतिशय उत्तम अशी जबाबदारी या ठिकाणी बंदोबस्ताची बजावलेली आहे त्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानतो या मिरवणुकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून दोन्ही शाळांच्यामधील सगळ्याच शिक्षक कर्मचाऱ्यांनी अतिशय बारकाईने या ठिकाणी विद्यार्थ्यांच्यावरती लक्ष देऊन या मिरवणुकीमध्ये अतिशय उत्साहवर्धक वातावरण सकाळच्या वेळी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे मिरवणुकीमध्ये झांज पथक नृत्य लेझिम पथक त्याचबरोबर इतरही काही वाद्यवृंद या ठिकाणी सहभागी झालेले पाहायला ग्रामस्थांना मिळाले ग्रामस्थांच्यामध्ये सुद्धा अतिशय उत्साही वातावरण होतं या मिरवणूक रथाचं वेगवेगळ्या ठिकाणी या प्रतिमेचं पूजन अनेक मान्यवर ग्रामस्थांनी केलेलं आहे या मिरवणुकीमध्ये शरदचंद्रजी पवार महाविद्यालयाचे प्राचार्य त्यांचे काही सहकारी त्याचबरोबर प्राचार्य सौ नेवशे मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी या मिरवणुकीत सहभागी झालेले होते या मिरवणुकीमु मुळं या नवीन असणाऱ्या आमच्या सर्व नव्या जुन्या पिढीतील सेवकांनी अतिशय उत्साहवर्धक अशा वातावरणामध्ये स्वयंस्फूर्तीनं कर्मवीर अण्णांच्या विषयीच्या घोषणा देऊन या मिरवणुकीला एक वेगळी रंगत आणण्याचा प्रयत्न आजच्या या एकशे सदतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने केलेला पाहावयास मिळालेला आहे सर्व सहकारी शिक्षक यांचं परिश्रम या कामी उपयोगी आलेला आहे यामध्ये उपप्राचार्य आबासाहेब धायगुडे त्याचबरोबर श्री घाडगे सर त्याचबरोबर दाभाडे सर आणि आमच्या पारखी मॅडम असतील जाधव मॅडम असतील त्यांचे इतर आमच्या सर्वच सहकारी भगिनी आणि कन्याशाळेच्या आमच्या प्राचार्या सौभाग्यवती नेवशे मॅडम त्यांचे पर्यवेक्षक सहकारी नेवशे सर त्याचबरोबर असणारे शेख सर इतरही सर्व महिला भगिनी यांचंही सहकार्य या ठिकाणी लाभलेलं ला आहे विशेषतः त्यामध्ये असणाऱ्या मुलींचा उत्साह असेल मुलांचा उत्साह असेल हे वाढवण्याचं काम या दोन्ही संकुलातील सगळ्या शिक्षक बंधू भगिनींनी केलेलं आहे म्हणून त्यांचेही या ठिकाणी विशेष आभार मानतो आणि माझे कर्मवीर अण्णांच्या जीवनकार्याविषयी असणारे दोन शब्द या ठिकाणी मी पूर्ण करण्याचा मनोदय व्यक्त करतो कर्मवीर अण्णांच्या जीवनकार्याची महती या विद्यार्थ्यांना समजावी म्हणून या ठिकाणी सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी रयत संकुलाच्या वतीनं कर्मवीर अण्णांच्या जीवन कार्यावरती या राज्यातले एक ज्येष्ठ इतिहासकार आणि शिवव्याख्याते सन्मान्य डॉक्टर श्रीमंत पोकाटे यांना निमंत्रित करण्यात आलेला आहे आणि रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी अधिकारी सन्माननीय प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेनकुदे साहेब सहसचिव उच्च शिक्षण विभागाचे यांना या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून निमंत्रित केलेलं आहे या सर्व कार्यक्रमाची रूपरेषा ठरवत असताना तय शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य सन्मान्य मिलिंदादा माने आणि स्थानिक स्कूल कमिटीचे इतर सर्व मान्यवर सहकारी सदस्य सगळ्या वेगवेगळ्या संस्थांचे असणारी इथल्या स्थानिक असणाऱ्या समित्यांचे सर्व पदाधिकारी यांचं सहकार्य या संकुलाला लाभत असतं त्यांचेही निमित्ताने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि कर्मवीरांचे विचार यार या राज्यातच नव्हे तर या देशामध्ये देशाच्या बाहेर नेण्याचं काम इथल्या रयतसेवकांनी करावं अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेश विनम्र अभिवादन करून या ठिकाणी मी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र